हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आम्ही रांजणगावला गणपतीचं दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर मग भावाला जरा खरेदी करायची होती, म्हणजे आमच्यासाठी. तर मग आम्ही इथे दुकानात आलेलो होतो. इथे शिक्रापूरलाच हे दुकान आहेत, एकाच लाईनीमध्ये सगळे दुकानं आहेत. तर आम्हाला ना या दुकानांमध्ये सगळंच एका दुकानात घ्यायचं होतं, त्यामुळे मग आम्ही इथं आलो. इथं सगळं होतं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं, जेंट्स लेडीज वगैरे सगळ्यांचं इथं एकाच दुकानात होतं. त्यामुळे मग आम्ही इथं मनोहर म्हणून जे दुकान आहे ना तिथे आलेलो होतो. सुरुवातीला मग आम्ही साड्या वगैरे बघितल्या. साड्यांचंच अगोदर बघून घेतलं, कारण बायकांचं म्हटलं म्हणजे खूप उशीर लागतो चॉईस वगैरे करायला. तर त्यासाठी मग अगोदर साड्यांना सुरुवात केली. तर साड्यांमध्ये आम्हाला लवकरच आमचं झालं होतं डिसाईड करून, वरच्या माड्यावरती गेलेलो होतो. साड्यांचं झाल्यानंतर त्यानंतर मग मुलांचं घ्यायला सुरुवात केली. इथं मुलांचे कपडे पण खूप छान भेटतात आणि म्हणजे असं कमी जास्त रेट करतात, बऱ्यापैकी करतात ते. त्यामुळे आम्हाला हे दुकान खूप आवडलं होतं, कारण इतर ठिकाणी गेलो ना तर इतकं बार्गेनिंग करत नाही. आणि कपड्याची क्वालिटी वगैरे जी आहे ना ती इथं म्हणजे खूप छान होती. सगळ्या कपड्यांची क्वालिटी खूप छान होती. मग आणि गर्दी म्हणजे खूप गर्दी होती, कारण रक्षाबंधन असल्यामुळे आणि त्या दुकानात कंटिन्यू गर्दी असते असं सांगत होती माझी बहीण की इथं कमी जास्त रेट करतात, त्यामुळे मग तितकं तिथं गर्दी असल्यामुळे आणि जास्त शॉपिंग होते आमची, भरपूर शॉपिंग असल्यामुळे इतकं डोकं दुखायला लागलेलं होतं ना, कारण दिवसभरचं बाहेर होतो आणि दुपारी आम्ही तीन वाजेला गेलो असणार दुकानामध्ये, तर आम्हाला सहा सात वाजले होते दुकानामध्ये तिथे शॉपिंग करत करत सगळ्यांचे कपडे वगैरे घेत घेत. तर मग मी माझ्यासाठी ही साडी घेतलेली होती, पिस्ता कलर. मग मी माझीच साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप छान आणि एकदम मऊ होती, म्हणजे चापून चुपून आपल्याला नेसता येईल अशी, फुगणार वगैरे नाही अशापैकी पॅटर्न होतं. तर आम्ही तीन साड्या घेतलेल्या होत्या. हा कलर माझा होता आणि वहिनीने हा पर्पलमध्ये येतो, हा कलर असा दिसायला वेगळा दिसतो पण पर्पल कलरमध्ये येतो. आणि माझ्या बहिणीने असा अबोली कलर टाईपचा होता तो घेतलेला आहे. तर मला हा कलर आवडलेला, त्या दोघींनी हे दोन कलर सिलेक्ट केलेले होते. तर ह्या साड्या आम्हाला तिथे मग एक हजाराला एक साडी पडलेली होती. तर आमच्या दोघींच्याच घ्यायच्या होत्या, पण वहिनीला म्हटलं घ्या, म्हणजे कुठेही आपण घालायचे असले तर तिघींना सेम वगैरे छान वाटतात. तर मग तिघींना घेतल्या साड्या. आणि हा ड्रेस आमच्या वेदिकासाठी घेतलेला होता. खरं तर म्हणजे बहिणीच्या मुलांनाच घ्यायचं होतं, मी नको म्हणत होती, म्हटलं नको, कसं तिचे सासरे वगैरे वारलेले होते, तर मग मध्ये आमच्या इकडे कपडे वगैरे देतात, असं काही झालेलं असलं दुःख वगैरे, दुःख सुखमध्ये करावंच लागतं, तर त्यासाठी. तर मग मी नको म्हणत होती, पण तो बोलला की नको दीदी आणि वेदून त्यांना पण घेऊया. तर हा सिद्धीचा ड्रेस होता. सिद्धीचा ड्रेस जरा महाग वाटला मला, तिथे महाग पडला वाटतं थोडा, कारण हा ड्रेस एकोणावीसशेचा पडलेला होता. पण कपडा म्हणजे खूप छान आणि क्वालिटी खूप मस्त आहे आणि ओढणी तर इतकी छान आहे ना, आणि मोठी पण आहे आणि वर्क आहे तिच्यामध्ये पण, आणि घातल्यावर खूप छान दिसतो हा ड्रेस. तर हा तिच्यासाठी घेतलेला होता, सिद्धीसाठी, आणि आधी जो घेतला तो वेदूसाठी होता आणि हा ड्रेस बहिणीच्या मुलासाठी घेतलेला होता. तर त्याला साईजमध्ये म्हणजे पॅन्ट जरा कट टू कट होत होती, मग आत्ताच वापरायला होईल त्यासाठी मग आम्ही रिटर्न केला आणि सेम याच कलरमध्ये दुसरा ड्रेस त्याला आणलेला होता. मग दुसऱ्या दिवशी तिथं जाऊन सकाळी पटकन चेंज करून आणलेला होता फक्त. तर हा ड्रेस त्याच्यासाठी आणलेला होता. आणि सगळ्याच कपड्यांचा जो क्वालिटी जी होती ना ती खूप छान आणि मस्त होती त्या दुकानामध्ये. आणि रेटच्या मानाने म्हणजे रेट कमी करत होते तिथे, त्यामुळे असं वाटत होतं की आणि भरपूर शॉपिंग केली आम्ही त्याच्यामुळे, पण जरा जास्तच हे केलं त्यांनी, बार्गेनिंग केली रेटमध्ये. तर हा चि चिनूसाठी होता, म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी आहे लहान, तिच्यासाठी घेतलेला होता हा ड्रेस. याची पण क्वालिटी खूप छान होती. आणि मग त्यानंतर हा ड्रेस दुसरा जो आहे तो आमच्या परूसाठी घेतलेला होता, म्हणजे भावाच्या मुलीसाठी. सगळ्यांनाच कपडे घेतलेले होते आज तर, आणि सगळ्यांची लॉटरी लागलेली. म्हटलं चला आज मामाकडून सगळ्यांनी ज्याला जसं पाहिजे तसं घ्यायचं होतं, फक्त दुकानामध्ये जाऊन ज्याला आवडेल तो ड्रेस घ्यायचा होता. मग ज्याने त्याने आपल्या आपल्या आवडीनुसार कपडे घेतले. पण इतकी तिथे धावपळ होते एकेकाचं घेत घेत, आणि गर्दी तर विचारूच नका. हा परूचा ड्रेस होता, तो पण छान होता. आणि हा दादाचा म्हणजे भावाचा मुलगा वेदांत, त्याच्यासाठी घेतलेला होता. तर त्याचा पण ड्रेस छानच होता. त्याला टी शर्ट वगैरे काही मिळतच नव्हते त्याच्या साईजचे एवढे खास, म्हणजे त्याला आवडेल तसे. मग हा एक कलर मला आवडलेला होता, म्हटलं हा घे. मग नव्हते इतके खास मुलांच्या टी शर्टमध्ये वगैरे, तर तर त्याच्यासाठी तो घेतलेला होता मग त्याच्यासाठी. आणि हा बहिणीच्या मिस्टरांसाठी घेतलेला होता. तर जेंट्स लोकांचे कपडे तर खूप छान होते तिथे, आणि कपडा क्वालिटी तर इतकी छान होती ना, खूप मस्त कपडा जाम भारी होता शर्टचा. आणि पॅन्ट पण व्यवस्थित होते. कितीचा होता ते काही मी एवढं विचारलं नाही, पण सगळे जे कपडे आहेत ते टोटली आम्हाला तेरा हजारामध्ये सगळे कपडे गेलेले होते त्या दुकानामध्ये. तर अशी सगळ्यांनी शॉपिंग जी आहे ती केलेली होती आणि सगळ्यांना आवडली पण होती घेतलेले कपडे. मेन म्हणजे आवडीला महत्त्व आहे, नाही तर आपण दुकानात जातो आणि आपल्या आवडीप्रमाणे जर आपल्याला कापड वगैरे नाही भेटला तर मग शेवटी मन थोडं नाराज होऊन जातं. तर अशी सगळ्यांनी शॉपिंग जी होती ती आम्ही रक्षाबंधनच्या दिवशीही गणपतीवरून आल्यानंतर मग त्या दुकानात जाऊन आम्ही केलेली होती. सगळ्यांना आवडलेले ज्याच्या त्याच्या आवडीनुसार कपडे आज घेतलेले होते. तर त्यानंतर मग आम्ही घरी आलो, सगळं दाखवलं आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही घरी जाण्यासाठी निघालेलो होतो. सकाळी आम्ही दहा वाजेला नाश्ता वगैरे झाला आणि लगेच निघालेलो होतो नाश्ता झाल्यानंतर घरी येण्यासाठी. जेवण वगैरे काही केलं नाही, कारण मग परत ट्रॉफिक वगैरे लागते आणि खूप उशीर होऊन जाईल म्हटलं. तर त्यासाठी मग आम्ही रस्त्यावर इथे एक हॉटेल आहे इथं थांबलेलो होतो. तर इथं म्हटलं थोडंफार काहीतरी खाऊन घेऊ, कारण मुलांनी सकाळी नाश्ता वगैरे केलेला होता. भाऊ म्हणे जेवणाचं नको, आपण रस्त्यावर काहीतरी खाऊन घेऊ. तर त्यासाठी इथं थांबलेलो होतो. मागच्या वेळेस पण आम्ही इथंच आलेलो होतो. तरी ते कसं एकाच ठिकाणी सगळं काही आपल्याला जे हवं ते स्नॅक्स म्हणा किंवा काही मुलांना जे हवं ते इथं सगळं भेटतं. आणि मामासोबत असला म्हणजे काही विचारायलाच नको. तर यांची तर सगळ्यांची मज्जाच होऊन जाते, कारण मेन म्हणजे त्यालाच बाहेरचं खायला ना खूप आवडतं. आम्हाला जास्त इतकं काही म्हणजे आवडत नाही, पण कधीतरी आपण बाहेर गेलो तर खाल्लं पाहिजे थोडंफार त्याच्यामुळे. आणि मुलांना तर जास्त करून बाहेरचंच खायला खूप आवडतं. मग त्यासाठी मग इकडे अगोदर थांबलो आणि ज्याला जे हवं होतं ते मागवायला त्याने विचारलेलं होतं मुलांसाठी, तर त्याने त्याच्या आवडीनुसार बर्गरच मागवून घेतलेला होता की या चौघांना आपण बर्गर खायला घालू असं गाडीतच त्याने सांगितलेलं. ती भावाची मुलगी आहे ही परू. तर ही सिद्धीला सोडून बाजूला कुठेच बसत नाही, सारखी तिला चिपकून असते आणि तिला दीदी खूप आवडते, त्याच्यामुळे मग ती तिच्याच जवळ बसते. मग त्यांनी बर्गर मागवला त्यांच्यासाठी आणि मग आमच्यासाठी आम्ही मिसळपाव मागवलेली होती. तर मग आमचं बघून परत त्यांना मिसळपाव खायचं होतं, मग परत त्यांच्यासाठी पुन्हा मिसळपाव मागवली मग. आणि आम्ही असं इथं जेवण केलं आणि भावाने मोमोज वगैरे मागवलेले होते त्याच्यासाठी आम्ही दोघींनी, मी आणि वहिनीने मिसळपाव खाल्लं इथे. आणि त्यानंतर मग अगोदर भावाच्या घरी गेली मग आणि तिकडनं डायरेक्ट घरी आली. घरी आल्या आल्या मग बाल्कनीमध्ये इतके छान छान फुलं जी आहेत ती आलेली होती. तर ती म्हटलं तुम्हाला अगोदर दाखवते. घरी आली की पहिल्या क्षणी मी बाल्कनीमध्ये जाते माझी झाडं वगैरे बघण्यासाठी. तर झाडांना छान अशी फुलं होती जी तुम्हाला दाखवली. तर असो आजचा व्हिडिओ थोडा छोटाच होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आजची शॉपिंग कशी वाटली ते पण सांगा. आणि आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.